अण्णाभाऊ साठेंची लेखणी आणि आवाज समाजपरिवर्तनाचं प्रभावी माध्यम. पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रशांत मगदूम यांचे प्रतिपादन. चंदगड तालुक्यातील बागीलगे डुक्करवाडी विद्यालयात झाला कार्यक्रम.
चंदगड तालुक्यातील बागिलगे डुक्करवाडी विद्यालयात अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रशांत मगदूम यांनी अण्णाभाऊंच्या साहित्य विश्वाचे सामाजिक महत्त्व अधोरेखित केले. केवळ 1.5 दिवस शाळेत गेलेल्या अण्णाभाऊ साठेंनी आपल्या लेखणी व आवाजाच्या माध्यमातून समाजात क्रांती घडवली आणि विशेषतः संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये लोकजागृतीचं मोठं काम केलं, असे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी मुख्याध्यापक TV Patil यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन केले. प्रास्ताविकात MN Shivangekar यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. प्रशांत मगदूम पुढे म्हणाले की अण्णाभाऊंनी आपल्या लिखाणातून जनतेच्या आशा, आकांक्षा आणि वेदनांचे प्रतिबिंब मांडले. त्यांच्या माझी मैना गावाकडे राहिले या गीताने सीमा भागातील मराठी जनतेच्या भावनांना आवाज दिला. हे गाणं केवळ एका कामगाराच्या पत्नीचे दुःख नसून सीमावर्ती मराठी भाविकांची वेदना, ओढ आणि ताटातूट यांचे प्रतीक आहे. ते पुढे म्हणाले, शाहीर साबळे आणि अण्णाभाऊंसारख्या लोककलावंतांनी संयुक्त महाराष्ट्र केवळ राजकीय नव्हे तर सांस्कृतिक लढ्यातून घडवला. आज प्रश्न असा आहे की आपण त्यांच्याकडून काय घेत आहोत? लेखन, गायन, कविता ही केवळ भावनांची अभिव्यक्ती न राहता ती समाज परिवर्तनाचं माध्यम बनायला हवीत, असे विचार त्यांनी मांडले. कार्यक्रमाला शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार सांस्कृतिक मंत्री श्रद्धा राऊत यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.